डॉक्टर आणि रुग्ण यांच्यातील असणारा संवाद हा त्या नात्यातील विश्वास प्रतिबिंबित करीत असतो. अपेक्षित तसेच परिपक्व संवाद म्हणजे एकमेकांप्रती निर्माण होणाऱ्या विश्वासाचे बीजारोपण. परंतु दोघांकडेही असणारा वेळेचा अभाव यामुळे परिपूर्ण समाधान व्हावे एवढा संवाद रुग्ण तपासणी दरम्यान दोघांमध्ये होत नाही. ही कमी पूर्ण करण्यासाठी रुग्णाला अपेक्षित असणाऱ्या सर्वसाधारण प्रश्नांची त्यांना उत्तरे मिळावी या उद्देशाने केलेले लिखाण म्हणजे प्रसूतीचा प्रवास हे पुस्तक. गर्भावस्थेच्या नियोजनात असणाऱ्या, गर्भावस्थेच्या प्रवासात असणाऱ्या, गर्भवतीची काळजी घेणाऱ्या, गर्भावस्थेसंबंधी मूलभूत माहिती जाणून घेण्याची उत्सुकता असणाऱ्या, वाचनाची आवड असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने अवश्य वाचावे, संग्रही ठेवावे, आपल्या सूचना द्याव्या हे आवाहन व विनंती.